हे लढवय्ये जवान एकदा सर्वांनी जोरदार.
श्रीखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती. जिथे महाराजांचा घाम पडला, जिथे स्वराज्य निष्ठ मावळ्यांचे रक्त सांडले, जिथे मावळ्यांच्या घोड्यांचा टाप.
सर्वांना सूचना आहे की आपण कवायत मैदानाच्या बाहेर यावे. फोटोग्राफर.
या व्यक्तिमत्वाचा दाखला येणाऱ्या पिढीसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. खरं तर कोण सत्य शिवाहून सुंदर मंदिर हे. महाराष्ट्रातील अनेक लढवय्ये पोलीस घडवणारी ही संस्था म्हणजेच सत्य शिवाहूनही सुंदर मंदिर हे म्हणजे.
रुकना तेरा काम नित चलती है, बढ़ती है प्रगति के पथ पर, चाहे कोई सफर है वो कर हर रोशन का नाम. कितने रूप है तेरे, कितने तेरे नाम, खाकी तुझे सलाम पर है वो कर हर रोशन का नाम. कितने रूप है तेरे, कितने तेरे नाम, खाकी तुझे सलाम.
घडवून खाकी अंगावर ठेवीन लाच्या राशी. काम करून इमानाने कर्तव्य पूर्ण करे.
टिकती है, संवरती है, मुश्किल वक्त में तू सदा रहती है आगे. इस संकट के समय में भी हमेशा तू हर आगे बढ़.
प्रमुख अतिथी या ठिकाणी यांचं सलामी मंचाच्या दिशेने मार्गक्रमण होत आहे. त्यानंतर सर्वांना सूचना आहे की तदनंतर निशाण टोळीचं आगमन होईल. निशाण टोळीचं आगमन झाल्यानंतर आपल्या ध्वजाचा सन्मान राखण्यात
सारख्या सर्व आदरणीय मान्यवरांचा असा हा महाराष्ट्र.
हेडगे, भरती जिल्हा मीरा भाईंदर आणि त्यांना साथ देत आहेत सेकंड परेड कमांडर आकाश सतीश राजपूत, भरती जिल्हा नवी मुंबई. त्यानंतर क्रमांक 1 प्लाटूनचं नेतृत्व करतायत गौरव पुरुषोत्तम चौधरी, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
त्यानंतर दर्शक आहेत योगेश भानुदास सूर्यवंशी, भरती जिल्हा मीरा भाईंदर. शिस्तीचं द्योतक आणि एकाच आदेश. क्रमांक 2 प्लाटूनचं नेतृत्व करतायत विशाल हेमंत माळवतकर, भरती जिल्हा मीरा भाईंदर आणि दर्शक आहेत अक्षय संपतराव हसे, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
क्रमांक 3 प्लाटूनचे नेतृत्व करतायत स्वप्नील सुधाकर पागी, भरती जिल्हा नवी मुंबई आणि दर्शक आहेत सूरज साईनाथ रहाणे, भरती जिल्हा मीरा भाईंदर. रक्षणाय जलकिरणाय.
आणि दर्शक आहेत निलेश अर्जुन देशमुख, भरती जिल्हा पिंपरी चिंचवड. सर्व उपस्थितांनी या नव प्रशिक्षणार्थ्यांना
भरती जिल्हा मीरा भाईंदर आणि दर्शक आहेत सागर विष्णू घाडगे, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
मारुती गोरख शेडगे, भरती जिल्हा मीरा भाईंदर आणि सेकंड परेड कमांडर आहेत आकाश सतीश राजपूत, भरती जिल्हा नवी मुंबई.
आपल्या टाळ्यांचा आवाज कमी पडतोय.
क्रमांक 1.
टाळ्यांमध्ये.
यानंतर प्लाटून क्रमांक 5 हा
की पोखरण, नागालँड व नऊ
पर है वो कर हर रोशन का नाम, कितने रूप है तेरे, कितने तेरे नाम, खाकी तुझे सलाम.
जनतेचे सत्य हाच आमचा घडवून खाकी अंगावर ठेवीन ना लाशाराशी काम करून इमानाने कर्तव्य पूर्ण करेन
टिकती है, संवरती है, मुश्किल वक्त में तू सदा रहती है आगे. इस संकट के समय में भी हमेशा तू हर आगे बढ़.
प्रमुख अतिथी या ठिकाणी यांचं सलामी मंचाच्या दिशेने मार्गक्रमण होत आहे. त्यानंतर सर्वांना सूचना आहे की तदनंतर निशाण टोळीचं आगमन होईल. निशाण टोळीचं आगमन झाल्यानंतर आपल्या ध्वजाचा सन्मान राखण्यात
सारख्या सर्व आदरणीय मान्यवरांचा असा हा महाराष्ट्र.
शेडगे, भरती जिल्हा मीरा भाईंदर आणि त्यांना साथ देत आहेत सेकंड परेड कमांडर आकाश सतीश राजपूत, भरती जिल्हा नवी मुंबई. त्यानंतर क्रमांक 1 प्लाटूनचं नेतृत्व करतायत गौरव पुरुषोत्तम चौधरी, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
त्यानंतर दर्शक आहेत योगेश भानुदास सूर्यवंशी, भरती जिल्हा मीरा भाईंदर. शिस्तीचं द्योतक आणि एकाच आदेश. क्रमांक 2 प्लाटूनचं नेतृत्व करतायत विशाल हेमंत माळवतकर, भरती जिल्हा मीरा भाईंदर आणि दर्शक आहेत अक्षय संपतराव हसे, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
क्रमांक 3 प्लाटूनचे नेतृत्व करतायत स्वप्नील सुधाकर पागी, भरती जिल्हा नवी मुंबई आणि दर्शक आहेत सूरज साईनाथ रहाणे, भरती जिल्हा मीरा भाईंदर. रक्षणाय फलकिरणाय.
आणि दर्शक आहेत निलेश अर्जुन देशमुख, भरती जिल्हा पिंपरी चिंचवड.
सर्व उपस्थितांनी या नव प्रशिक्षणार्थ्यांना
भरती जिल्हा मीरा भाईंदर आणि दर्शक आहेत सागर विष्णू घाडगे, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
मारुती गोरख शेडगे, भरती जिल्हा मीरा भाईंदर आणि सेकंड परेड कमांडर आहेत आकाश सतीश राजपूत, भरती जिल्हा नवी मुंबई.
आपल्या टाळ्यांचा आवाज कमी पडतोय. टाळ्यांमध्ये.
सूरज साईनाथ रहाणे, भरती जिल्हा मीरा. यानंतर प्लाटून क्रमांक 5 हा.
लगाम अपना खून सींचते देश के खिलाड़ी.
क्रमांक 5 नेतृत्व करतायत सागर विष्णू घाडगे, नेतृत्व करतायत अभिषेक एकनाथ पडावी, दर्शक आहेत अक्षय शिवाजी.
उमेश सोळंके, भरती जिल्हा मीरा भाईंदर आणि दर्शक आहेत हेमंत मोहन कांबळे, भरती जिल्हा मीरा भाईंदर.
की पोखरण, नागालँड व 9. पुढील बक्षीस आहे साहेबराव बाळासाहेब गाडगे आहे. यासाठी मारुती हा उत्कृष्ट
सोहळा. महिन्यांच्या या खडतर प्रशिक्षणानंतर या गुरुकुलाचा, येथील गुरूंचा आणि या मातीचा निरोप म्हणजे हे निष्क्रमण संचलन. ही त्या मनस्थितीमध्ये हे निष्क्रमण संचलन आपल्याला पाहायला भेटतंय.
निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा क्षण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारे मन आहे. निरोप तुमचा घेताना ठेच लागे उरी, निरोप तुमचा घेताना ठेच लागे उरी. या प्रशिक्षणाने दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी, हीच जन्माची शिदोरी.
प्रिय पाखरांनो, प्रिय पाखरांनो, चालला तुम्ही या घरट्यातून उडून तुमच्या विचारमनातील लाल भडक मातीकडं. ज्या मातीनं 9 महिने तुम्हाला सांभाळलं, आपल्या एका खांद्यावर त्याला पडू दिलं, खेळले तुमचे सुवर्ण धाऱ्या खताचे थेंब. बघा त्या मातीच्या डोळ्यात ते भरले पण तुम्हा पाखरांना निघताना पाहून उचंबळून आलेलं गहिवरले पण.
ह्या कृतज्ञतेने चुरचुर या मातीला आणि सांगातीला, तुझ्याच रंगाच्या वर्दीची ठेवू आम्ही शान, तुझ्याच रंगाच्या वर्दीची ठेवू आम्ही शान.
तुम्हारी अंतिम भक्ति विना कदम आए कर्तव्य पथ की बेला आई। है विश्वास हमें ये तुम निभाओगे तुम्हारा धर्म।
Steady! Steady! Advance!
ते माधम टपके दिसला मला ती. माधम टपके दिसला ती.
वैभव चव्हाण, जयेंद्र राजगे, अनिकेत बोंद्रे, सोनू गांगुर्डे आणि नेतृत्व करतायत. माकडाचा रोल करतायत रोहित सैनवार, भरती जिल्हा नागपूर शहर. अत्यंत उत्तमपणे दादर नागर हवेली या विभागात राहणारा वारली आदिवासी समाज विविध प्रसंगी.
प्रशिक्षक देखील प्रशिक्षणार्थीसोबत उज्ज्वल परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे आणि या लेझिमचा खेळ आपण बघताय आणि कारण आहे पोलीस प्रशिक्षण केंद्र बाभळगाव, सत्र क्रमांक 19 दीक्षांत संचलन सोहळा.
लातूर पोलीस प्रशिक्षण केंद्र बाभळगाव या ठिकाणी सत्र क्रमांक 19चा दीक्षांत समारंभ पार पडलेला आहे. या प्रशिक्षणासाठी एकूण 909 प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. त्यांना मागील 9 महिन्यापासून कायद्याचे ज्ञान प्रशिक्षण तसेच ग्राउंडचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे, कमांडो प्रशिक्षण देण्यात आलं आहे आणि आजपासनं त्यांचं प्रशिक्षण संपलं असून उद्यापासनं ते आपल्या सेवेसाठी तत्पर झालेले आहेत. आज संध्याकाळपर्यंत ते आपल्या घटकामध्ये रवाना होऊन आपली पुढील कारकीर्द सुरू करणार आहेत. त्यासाठी आज माननीय न्यायाधीश सर, आमचे प्राचार्य देवरे सर आणि सगळे मान्यवरांनी खूप मेहनत घेऊन हा दीक्षांत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा यशस्वी सोहळा इथे पार पडलेला आहे. त्यांच्या भावी आयुष्यासाठी प्राचार्य साहेब यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
कोणकोणत्या जिल्ह्यातून हे प्रशिक्षणार्थी आले होते आणि कशा पद्धतीत किती खडतर प्रशिक्षण असते 9 महिन्याचं?
5 घटकातील प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आले होते. पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, पुणे, नागपूर या ठिकाणी प्रश्न आलेले होते. यांचं दिवसभराचं शेड्यूल ठरलेलं असतं. सकाळी 5:30 वाजतापासून प्रश्न सुरू होते तर संध्याकाळी 6:30पर्यंत प्रश्न असते. त्याच्यामध्ये आउटडोअरचे 2 वेळेला क्लासेस होतात आणि इनडोअरचे क्लासेस होतात. त्यांच्यासाठी इथे मेस, ग्राउंड, पिण्याच्या पाण्याचा आरोची व्यवस्था, सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
आता हे प्रशिक्षणार्थी पूर्णपणे सज्ज आहेत का पोलीस ठाणे सांभाळायला?
त्यांना प्रशिक्षण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी योग्य ते प्रशिक्षण दिलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ते चांगल्या प्रकारे बाहेर जाऊन समाजसेवा करण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद.